हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव म्हणजे पुण्यातील भाऊ रंगारी गणेशोत्सव. 1892 साली या मंडळाची स्थापना करण्यात आली होती आणि या मंडळाच्या गणरायाची पूजा सुरू झाली आहे. प्रसिद्ध गायक कैलाश खेर यांच्या हस्ते भाऊ रंगारी मंडळाच्या गणपतीची प्राण प्रतिष्ठा होते. यंदा मंडळानं विघ्नहर्ता मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. तर आपण हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव असलेला भाऊ रंगारी गणपती मंडळाची ही दृश्य पाहतोय. पुण्यातील भाऊ रंगारी गणेशोत्सव मंडळाकडून यंदा देखील जल्लोषामध्ये गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय आणि महत्त्वाचं म्हणजे सुप्रसिद्ध गायक कैलाश खेर या ठिकाणी गणपतीची प्रतिष्ठापना करणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर ही दृश्य, लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. 1892 साली या मंडळाची स्थापना करण्यात आली होती. या मंडळाच्या गणरायाची पूजा सुरू झाली आहे. तर प्रसिद्ध गायक कैलाश खेर यांच्या हस्ते भाऊ रंगारी मंडळाच्या गणपतीची प्राण प्रतिष्ठा होते. यंदा मंडळानं विघ्नहर्ता मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. तर सुप्रसिद्ध गायक कैलाश खेर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अतिशय जल्लोषात पुण्यामध्ये भाऊ रंगारी गणपती ची प्रतिष्ठापना होते. तर दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अतिशय उत्साहात आणि जल्लोषात गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. आज गणेशोत्सवाचा पहिला दिवस आहे. सगळीचकडे गणरायाचं आगमन होत आहे आणि त्याची ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यातील भाऊ रंगारी गणपतीची ही दृश्य आहेत. तर अतिशय सुबक आणि सुंदर असं आकर्षक सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे विघ्नहर्ता मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. तर गायक कैलाश खेर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या समक्ष त्यांच्या हस्ते गणरायाची प्राणप्रतिष्ठा होते. साधारण 1892 साली या मंडळाची स्थापना करण्यात आली होती आणि या मंडळाच्या गणरायाची पूजा सुरू झाली. त्यानंतर दरवर्षी अतिशय जल्लोषात या मंडळाकडून गणेशोत्सव साजरा केला जातो. तर संपूर्ण पुण्यातील महत्त्वाच्या गणपतींपैकी एक असलेला हा भाऊ रंगारी गणपती मंडळाचा गणपती आणि या गणपतीची प्राणप्रतिष्ठा होते. हिंदुस्थानातील, भारतातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव म्हणून या गणपतीला ओळखलं जातं.
तर आपण पाहतोय संपूर्ण देशभरात गणेशोत्सव हा अतिशय उत्साहात साजरा केला जातोय. आपण विविध ठिकाणी गणरायाची प्रतिष्ठापना होत असल्याचं पाहतोय. राजकीय गणेशोत्सव असेल किंवा सिने तारकांचा गणेशोत्सव असेल, अतिशय मनोभावे आणि उत्साहात हा गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. आज गणेशोत्सवाचा पहिला दिवस आहे. तर राजकीय गणपती असेल किंवा Pune mumbai या ठिकाणी नावाजलेल्या मोठमोठ्या मंडळांचा गणपती असेल, सगळ्याच ठिकाणी एकाहून एक देखावे या ठिकाणी साकारण्यात आलेले आहेत. तर आताचे जे दृश्य आपण पाहत आहोत ती आहेत भाऊ रंगारी गणपती पुण्यातली दृश्य आणि भारतातला सर्वात पहिला गणपती म्हणून या गणपतीची ओळख आहे. सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला त्यावेळेचा हा पहिला गणपती ज्याची स्थापना करण्यात आली होती आणि त्यानंतर 1892 सालापासून हा गणपती या ठिकाणी विराजमान होतो, या ठिकाणी बसवला जातो आणि दरवेळेला कुठल्या ना कुठल्या मोठ्या व्यक्तिमत्वाच्या हस्ते या गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते. आणि त्याच पार्श्वभूमीवर कैलाश खेर, सुप्रसिद्ध गायक कैलाश खेर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो आताचे लाईव्ह दृश्य थेट पुण्यातून. 1892 साली या मंडळाची स्थापना झाली आणि त्यानंतर प्रत्येक वर्षी तेवढ्याच उत्साहाने आणि तेवढ्याच जल्लोषात हा गणपती या ठिकाणी विराजमान होत असतो. पुढचे 10 दिवस अतिशय जल्लोषाचं आणि उत्साहाचं वातावरण या ठिकाणी असतं. तर भाऊ रंगारी मंडळाच्या गणरायाची आता पूजा करण्यात येणार आहे थोड्याच वेळात. संपूर्ण पुण्यातील महत्त्वाच्या मानाच्या गणपतींपैकी एक असलेला हा भाऊ रंगारी मंडळाचा गणपती आहे. तर या गणपतीची विधिवत पूजा करण्यात येणार आहे आणि सकाळपासूनच आपण पाहतोय त्या त्या ठिकाणी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. त्याचप्रमाणे भाऊ रंगारी मंडळाच्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी देखील पहाटेपासून नागरिकांनी, भाविकांनी रांगा लावलेल्या आहेत. कधी एकदाचं गणरायाचं दर्शन होत आहे आणि कधी एकदाचे गणरायाचे आशीर्वाद मिळत आहे असं भाविकांच्या मनात सुरू आहे.
रथामधून प्रस्थान ठेवलं. यंदाच्या वर्षी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना प्रसिद्ध पार्श्वगायक, लोकसंगीताचं, फोक म्युझिकचं जतन करण्यासाठी प्राणपणापासून धडपडणारा एक अवलिया कलावंत, शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेतलं नाही पण स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी, भारतरत्न लता मंगेशकर, पंडित कुमार गंधर्व ज्यांचं जन्मशताब्दी वर्ष आपण साजरं करतोय, अशा वेगवेगळ्या पिढीमधल्या दिग्गज शास्त्रीय आणि सुगम संगीतातल्या गाणाऱ्या सर्व मंडळींना ज्यांनी फॉलो केलं, ज्यांच्या गायकीवर प्रभाव आहे, असे one of the youngest Padmashri awardee, पद्म पुरस्कारांनी सन्मानित झालेले कैलासजी खेर, जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करू. त्यांच्या शुभ हस्ते आपण प्राणप्रतिष्ठापना करणार आहोत. कैलासजी फक्त व्यावसायिक गायक नाही आहेत, गातात खूप मनापासनं, त्यामुळे त्यांचा स्वर त्यांच्या कंठातनं निघून लाखो करोडो रसिकांच्या थेट काळजापर्यंत पोचतो आणि काळजामध्ये झिरपतो. अनेक त्यांची चित्रपटातली गाणी आठवा, नॉन फिल्मी भक्तिसंगीत आठवा, कैलासा नावाच्या त्यांच्या बँडमधनं जगभरामध्ये परफॉर्म केलेल्या रचना आपण आठवू. एक्सलंट लिरिसिस्ट, अतिशय बहारदार संगीतकार आणि फार उच्च प्रतिभेचे गायक आहेत. आम्हाला खूप आनंद आहे कैलासजी आज इथे उपस्थित आहेत. कैलास जी, हम हृदय से आपका स्वागत करते हैं हमारे ट्रस्ट की ओर से. गणपती बाप्पा.
तर आपण पाहतोय भाऊ रंगारी मंडळाच्या गणपतीची ही लाईव्ह दृश्य आहेत आणि थोड्याच वेळात या ठिकाणी विधिवत पूजा या गणेशाची केली जाणार आहे. तर संपूर्ण maharashtraतच नाही तर देशभरात जगभरात गणेशोत्सव साजरा केला जातोय आणि पुण्यातली आणि mumbai तली खास आणि निवडक दृश्य आम्ही तुम्हाला सकाळपासून दाखवतोय. त्यापैकी पुण्यातले हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव ज्या ठिकाणी साजरा करण्यात आला तो म्हणजे पुण्यातील भाऊ रंगारी गणपती आणि तिथली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय.
तर विघ्नहर्ता मंदिरामध्ये बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सुप्रसिद्ध पार्श्वगायक कैलाश खेर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होते आणि थोड्याच वेळामध्ये विधिवत पूजा करून आरती करून गणेशोत्सवाची सुरुवात होते. हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव पुण्यातील भाऊ रंगारी गणेशोत्सव आपण Zee 24 तासच्या स्क्रीनवर पाहू शकताय. 1892 साली या मंडळाची स्थापना करण्यात आली होती आणि त्या दिवसापासून सलग आज तागायत दरवर्षी अतिशय उत्साहात आणि जल्लोषात या ठिकाणी गणरायाचं पूजन केलं जातं, प्रतिष्ठापना केली जाते. तर भाऊ रंगारी गणपतीची प्राणप्रतिष्ठेची ही दृश्य आपण या क्षणाला पाहू शकतो. अगदी सकाळपासूनच गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आणि आपल्या लाडक्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविक या ठिकाणी गर्दी करतात.
हॅलो,
त्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाची दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय.
नेत्रोदकस्पर्शः पवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सभायभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः अतो जजमानभाले तिलकं कुर्यात्. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. गन्धापान्तु सौमङ्गल्यं चास्तु अक्षदापान्तु आयुष्यमस्तु. आचमनम् आचम्य ॐ केशवाय नमः स्वाहा. ॐ नारायणाय नमः स्वाहा. ॐ माधवाय नमः स्वाहा. ॐ गोविन्दाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. अधोक्षजाय नमः. नारसिंहाय नमः. अच्युताय नमः. जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. हरये नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः.
एक नाकपुडी श्वास
है, दूसरे से छोड़ना है, ऐसे 3 बार करना है। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम भूः ओम भुवः ओम स्वाहा ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम गायत्री मंत्र पठनम आपो ज्योतिर्सोमृतम ब्रह्म भूर्भुवस्वरो म। हाथ में जल लेना है। तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगदम्। एवं ग्रहगुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ प्रारब्धस्य कर्मणा सांग सिद्ध्यर्थ। बोलिए आप, आपका गोत्र? कश्यप गोत्रोत्पन्नः। आपका नाम पूरा?
कैलाश मेहर सिंह खेर।
नाम्न्या यजमानः। बोलिए अहम अद्य भाद्रपद मासे शुक्ल पक्ष चतुर्थी तिथौ आरंभित अनंत चतुर्दशी पर्यंतम श्री महागणेश उत्सव निमित्तेन प्राण प्रतिष्ठा कर्मणः ब्राह्मण द्वारा शांतिपाठ पठन पूर्वक देवदर्शन करिष्ये, आचरिष्ये, महं करिष्ये। यहाँ पे ब्राह्मण शांति सूक्त का पाठ करने को बताया है। आप हाथ जोड़ के बैठिए। हरि ओम आनो भद्राः क्रतवो जन्तु विश्वतो दब्धासो अपरीतास उद्भिदाः देवानो जथा सदमिद्वृधे असन्नप्रायुवो रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रा सुमतिर्जूयतां देवानागुरा तिरभिनो निवर्ततां देवानागुं सख्यमुपसेदिमापयन् देवान आयुः प्रतिरन्तु जीवसे तान् पूर्वयानि विदाहूमहे वयं भगं मित्रमदितिं दक्षमश्रीधम् अर्जमणं वरुणगो सोममश्विना सरस्वतीनः सुभगामयस्करत तन्नो वातो मयो भवातु भेखजं तन्माता पृथिवी तत्पिताद्यौः तद्ग्रावाणः सोमसुतो मयो भुवस्तदश्विना शृणुतं धिष्ण्याजुवम् तमीशानं जगतस्तस्थुखसपतिं धियञ्जिन्वमवसे हूमहे वयम् पूखानो जथा वेदसाम सद्वृधे रक्षिता पायुरदब्धाः स्वस्तये स्वस्ति न इन्द्रो वृद्धशरवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
तं पत्नीभिरनुगच्छे द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्ताः। स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। तं पत्नीभिरनुगच्छे द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। जतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु। शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु। यजमानः आसने उपविश्य
11 बार प्रणाम करना है, अपने कुलदेवता का, कुलदेवी का स्मरण करना है, गणेश जी का स्मरण करना है।
श्रीमन्महागणाधिपतये नमः। श्रीलक्ष्मीनारायणाभ्यं नमः। उमामहेश्वराभ्यं नमः। वाणीहिरण्यगर्भाभ्यं नमः। शशिपुरन्दराभ्यां नमः। माता पितृचरणकमलेभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। स्थानदेवताभ्यो नमः। वास्तुदेवताभ्यो नमः। एतत्कर्म प्रधान श्री महामंगलमूर्ति सिद्धिविनायक देवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तो ब्रुवन्तो पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु निर्विघ्नमस्तु। सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनो हरिः। तदेव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चन्द्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते ते दृगं स्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः। येषामिन्दवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः। विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धयेत्। विश्वेशं माधवं दण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गङ्गां भवानीं मनकर्णिकाम्। आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। अथ संकल्पः।
विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञः प्रवर्तमानस्य अद्य हरिहर ब्रह्मणः द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे भारतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे कृष्णावेण्योः उत्तरे तीरे महाराष्ट्रप्रान्ते पुण्यनगरे पुण्यग्रामे देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे कृष्णावेण्योः उत्तरे तीरे शालिवाहनके भौत्यावतारे रामक्षेत्रे राम रामाश्रमे अस्मिन् व्यवहारिके क्रोधिनाम संवत्सरे रविदक्षिणायने महामंगलप्रदमासोत्तमे मासे पुण्यपावन भाद्रपदमासे शरदऋतौ भाद्रपदमासे शुक्ले पक्षे अद्याय च चतुर्थ्यायां तिथौ अद्यं वासरः वासरस्तु अद्य मन्दवासरेः अद्य दिवसनक्षत्रं च चित्रादिवसनक्षत्रे ब्रह्मायोगे विष्टिकरणेः तुलास्थिते श्रीचन्द्रेः कन्यास्थिते श्री सूर्येः वृषभस्थिते श्री देवराजगुरोः शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थानानि स्थितेषु सत्सु शुभनामयोगे शुभकरणे एवं ग्रह गुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ आदौ यजमानस्य गोत्रनामोच्चारः। कश्यपगोत्रोत्पन्नः नाम्न्या यजमानः सपरिवारः साप्तेष्टबान्धवसहितः। अहं मम आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त शास्त्रोक्त धर्मोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्ति अर्थम अस्माकं सह कुटुंबानां परिवार युतानां क्षेम स्थैर्य धैर्य दीर्घायुः आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थम आगत भाद्रपद मासे गणेश पार्थिव पूजन व्रतस्य कर्मणः अंगभूत मम मनोवांछित मनोकामना शीघ्रात शीघ्र सिद्ध्यर्थम अद्य भारतवर्षे स्थित सर्व आस्तिक जनानां मध्ये प्रेमभाव दृढता संपादन अर्थम तथा च आगत भारतवर्ष स्थित नैसर्गिक अतिवृष्टि अनावृष्टि भूस्खलन हिमस्खलन आदि नानाविध नैसर्गिक आपत्ती निरसन पूर्वक सुवृष्टी प्राप्त्यर्थम अद्य श्रीमंत भाऊसाहेब रंगारी मित्र मंडळ स्थित ऐतिहासिक गणेश उत्सव अंगभूत इह स्थाने स्थितवत सर्व जनानां मध्ये प्रेमभाव दृढता संपादन अर्थम अद्य दिने भाद्रपद मासे शुक्लपक्षे चतुर्थी तिथौ आरंभित अनंत चतुर्दशी पर्यंतम दश दिनात्मक गणेश उत्सव निमित्तेन ब्राह्मण सहाय्येन यथा ज्ञानेन यथामिलित उपचार द्रव्येण महागणेश पार्थिव गणेश पूजन अहम आचरिष्ये महं करिष्ये। तत्रादौ निर्विघ्नयास्त्यर्थं महागणेश पूजनं स्थापित देवता पूजनं च करिष्ये।
हाथ जोड़ना है, गणेश जी का स्मरण करना है।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा महागणाधिपतये नमः। ध्यायामि, प्रार्थनार्थे नमस्कारान् समर्पयामि। साक्षी देवता पूजनं। हरिः ओम। आकृष्णेन रजसा वर्धमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्ययेन सवितार्थेन देवो जाति भुवनानि पश्यन्। सवित्रे सूर्यनारायणाय नमः। गन्धाक्षतपुष्पैः च सम्पूज्य। अथ दीपदेवता पूजनम्। अग्निर्ज्योतिखाज्योतिखमान् रुक्मो वर्चसा वर्चस्वान् सहस्रदा असि सहस्रायत्वा। ॐ भूर्भुवः स्वः घृतदीपाय नमः, तैलदीपाय नमः, ज्वालामालिन्यै नमः। सकलोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य। दीपस्थदेवताभ्यो नमः। गन्धाक्षतपुष्पैः च सम्पूज्य शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते। कर्मसाक्षिणी दीपराजाय नमः। गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य आगमनार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां कुर्वेद् घण्टारवं तत्र देवतां वाहलक्षणं। घण्टस्थवरुणाय नमः, शङ्खस्थविष्णवे नमः। गन्धाक्षतपुष्पैः च सम्पूज्य।
घंटस्थ गरुडाय नमः, शंखस्थ विष्णवे नमः, गंधाक्षतपुष्प.
तर अशा पद्धतीनं भाऊसाहेब रंगारी इथे गणपती मंडळामध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. कैलाश खेर यांच्या हस्ते ही प्राणप्रतिष्ठा पार पडली.
Zee 24 Taas.